सर, आज तुम्ही शांती मार्चमध्ये सहभागी झाला होता. बुद्ध प्रतिष्ठानपासून तुमचा शांती मार्च निघाला होता. कशा संदर्भात होता आणि काय सांगणार?
बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला लोकशाही दिली, या देशातल्या सर्व जाती धर्माला व्यक्तिगत स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि त्यासाठी दिलेलं आहे की हा संपूर्ण देश एक संघ राहावा या दृष्टिकोनातून त्यांनी हा संदेश दिला होता. आज ख्रिश्चनांचे मंदिर ख्रिश्चनाच्या ताब्यात आहे, मुसलमानाचे मंदिर मस्जिद मुसलमानाच्या ताब्यात आहे, गुरुद्वार हे गुरुद्वार सरदारांच्या ताब्यात आहे. सर्व जातीच्या लोकांचे आधारस्तंभ प्रत्येकाने आपल्या आपल्या ताब्यात ठेवलेले आहे. फक्त भारतामध्ये एकच धर्म असा आहे, बौद्ध धर्म, जो जगाला शांतीचा संदेश देतो. त्यांचंच मंदिर हे बौद्धांच्या ताब्यात नसल्यामुळं ही शांती मार्च निघालेली आहे. 1949चा जो कायदा आहे तो विधानसभेत पारित करून तो रद्द करण्यासाठी, या देशामध्ये समसमान हक्क आणि अधिकार ठेवण्यासाठी हा केलेला आहे. आज गेले 3 महिने आमचे भंतेजी ते इथे उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या विचार करून या देशातल्या लोकशाहीत असणाऱ्या राज्यातल्या लोकांनी न्याय दिला पाहिजे. आज देशातली सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. 3 महिने झाल्यासुद्धा आज देशाकडे लक्ष देत नाही. हे कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण जिथे शांतता आहे तिथे विषमता निर्माण करण्याचं काम हा देशातले शासनकर्ते करतायत असं निदर्शन यायला लागलं आमच्या. तरी आम्ही शांतप्रिय लोक आहोत. आज तुम्ही पाहिला एवढा मोठा लॉंग मार्च आम्ही शांततेने इथे पार पाडला आणि शांततेने आमच्या आमच्या घरी चाललो आहे. पण आमची भूमिका स्पष्ट आहे की जो ज्या ज्या वेळेस तुम्ही जोपर्यंत आमचा प्रश्न सोडवत नाही तोपर्यंत असाच आम्ही लॉंग मार्च काढत राहू. या देशामध्ये शांतता प्रस्थापित कसं करता येईल त्यासाठी आमची भूमिका स्पष्ट असेल, ही आमची सर्वांना विनंती आहे. देशातल्या सरकाराने याकडे दुर्लक्ष न करता लक्ष देऊन या देशाची शांती प्रस्थापित राहावी या दृष्टिकोनातून वाटचाल केली पाहिजे, ही आमची आजची भूमिका आहे.
या संदर्भामध्ये लोकसभेमध्ये आवाज उठवला पाहिजे, त्या पद्धतीने जे काय आपले खासदार असतील आवाज उठवताना दिसून येत नाही. या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
तुम्हाला माहीत आहे का, जर दर लोकसभेमध्ये आमच्या समाजाचे खासदार प्रश्न उचलतात आहे, पण सरकार त्याकडे दुर्लक्ष करत आहे. हे आज खोटी गोष्ट आहे की कोणी खासदार उचलत नाही. सर्व खासदार आहेत, सर्वांना धर्माबद्दल आदर आहे. प्रत्येक जण आपल्या परीने काम करतोय, प्रत्येक जण आपल्या आपल्या पक्षामध्ये राहून तो धर्माला कसं न्याय मिळेल या दृष्टिकोनातून काम चालू आहे. असं कोणीही मनामध्ये शंका ठेवू नये की कोणी खासदार काम करत नाही. सर्वच खासदार ते बहुजन समाज आहे ते त्या पाठीशी उभे आहेत आणि सातत्याने त्याची पाठपुरावा करतात. सरकार एक तरी एक दिवस नतमस्तक करेल आणि आम्हाला न्याय देईल अशी आमची भूमिका आहे.